आज लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले. यंदाच्या निवडणुकीत भाजपचे दिग्गज नेते व मंत्री पराभूत झाल्याने महाराष्ट्रात भाजपला जोरदार धक्का बसला आहे. मागच्या 5 वेळचे खासदार राहिलेले व मंत्री Raosaheb Danve यांचा देखील दारुण पराभव झाला. त्यांना काँग्रेसचे कल्याण काळे यांनी तब्बल 30,000च्या फरकाने पराभूत केले. भाजपचा दुसरा मोठा पराभव म्हणजे भिवंडीचे विद्यमान खासदार आणि मंत्री कपिल पाटील यांचा देखील पराभव झाला. त्यांना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांनी 66,000 मताच्या फरकाने पराभूत केले. भाजपचा तिसरा मोठा पराभव हा दिंडोरीत झाला. येथे केंद्रीय मंत्री भारती पवार यांचा पराभव राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार भास्कर भगेरे यांनी तब्बल 1,13,000 मताच्या फरकाने पराभव केला. हा भाजपला तिसरा सगळ्यात मोठा धक्का आहे. त्यानंतर अमरावती येथून भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांचा देखील दारुण पराभव झाला. त्यांना काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे यांनी 19,000 मताच्या फरकाने पराभूत केले. त्यानंतरचा भाजपचा मोठा पराभव हा धुळ्यात झाला. भाजप उमेदवार सुभाष भामरे यांचा पराभव काँग्रेस उमेदवार शोभा बच्छाव यांनी केला. हा पराभव देखील भाजपला मोठा धक्का आहे. यानंतरचा भाजपचा मोठा पराभव म्हणजे चंद्रपूर मतदारसंघ. येथे आमदार व मंत्री असलेले सुधीर मुनगंटीवार यांना काँग्रेस उमेदवार प्रतिभा धानोरकर यांनी तब्बल 2,60,000च्या मोठ्या लीडने पराभूत केले. यानंतरचा भाजपचा लाजीरवाणा पराभव म्हणजे नंदुरबार मतदारसंघ. येथे 2 टर्म खासदार असलेल्या हिना गावित यांना काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांनी तब्बल 1,59,000च्या लीडने पराभूत केले. यानंतरचा अत्यंत महत्त्वाचा भाजपचा मतदारसंघ असलेला अहमदनगर येथे देखील भाजपचे सुजय विखे पाटील यांना शरद पवार गटाचे उमेदवार निलेश लंके यांनी पराभूत केले. त्यामुळे या निवडणुकीत भाजपने जेमतेम 9 ते 10 जागेवर विजय मिळवला. मतदारांनी आपली नाराजी ही मतातून दाखवली. दिग्गज नेते मंत्री पराभूत झाले, त्यामुळे भाजपला चिंतन करण्याची गरज आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच घडामोडीसाठी Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.